नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि भरपूर दिवसांनी मित्रांनो आपली एक व्हिडिओ होते म्हणजे चिंबोऱ्याची. आणि आपल्यासोबत मित्रांनो बघा कोणाला रुपेश आलाय. म्हणजे खास मे महिन्याची सुट्टी आहे आणि या सुट्टीमध्ये आलाय रुपेश खेकड्यांना. एकदम उन्हाचा तडाखा आहे आणि त्या उन्हाच्या तडाख्यात आपण आलो मित्रांनो चिंबोऱ्यांसाठी. आणि पाठीमागं पाणी दिसतं तुम्हाला, त्या पाण्याच्या बाजूला आहे ना आपल्याला बिलं शोधायची आहेत. ही जाळी दिसते ना ह्या साईडला आपल्याला बिलं शोधायची आहेत खेकड्यांची.
साईल पण दाखवतो.
तर मस्तपैकी आहे ना सुरुवात करूया, पटापट बघूया भेटतात का चिंबोऱ्या. आणि ह्या टायमाला आहे ना खेकडे एकदम खोल जातात ना रुपये, एकदम खोल जातात.
हा एकदम खोल.
तर आपण प्रयत्न करणार आहोत मित्रांनो, आपण सोबत पाऱ्या आणले आणि पाऱ्याने उकरण्याचा प्रयत्न करणार आहोत. खेकड्या भेटतात का बघूया. ह्या टायमाला आहे ना मित्रांनो शक्यता कमी असते, तरी पण आम्ही प्रयत्न करतो. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत आणि मित्रांनो व्हिडिओ आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक सबस्क्राईब.
तर चला रुपयासोबत आपण मस्तपैकी चिंबोऱ्या पकडायला जाऊया, चला.
चला
आणि मित्रांनो बघा इथं पहिलीच खेकडी रुपयाने काढले वाटतं.
काढू जाईल.
दाखव, हो काढ दाखव. मस्त साईज आहे, दाखव तरी पण.
मस्त आहे बघ.
हा मस्त आहे साईज. <laughs> मित्रांनो या दगडीत आपल्याला पहिलीच भेटली बघा. त्याला भरपूर म्हणजे दगडीत आणि बिलामधून भरपूर त्याने चिंबोऱ्या काढत पहिल्या पण.
आहे का रुपये?
आणि इथं मित्रांनो बिल आहे ना ह्या साईडला रुपये भरपूर मोठा आहे ना,
हा
अरे रुपये ते दगड नाही, ती मुलं आहे तो.
बिल मोठा आहे तिथं.
हो काय.
मुलं आहे काय आतमध्ये बिल आहे ना भरपूर मोठा आहे आणि जाल आहे आणि पारे वगैरे आहे ना नीट व्यवस्थित मारायला नाही भेटत. बघू तरी पण ट्राय करू आपण, तरी पण ट्राय करू आपण.
रुपयाचा पाठी थोडा
ते इकडं पारे लागेल इथे बस, इथं बस, तिकडं बस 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 इथं. म्हणजे जालीमध्ये आहे ना पूर्ण आहे ना सुकी जागा आहे आणि खालच्या साईडला आहे ना पाणी लागल्या लागल्या लगेच खेकडी भेटेल ती, पण उकरायला भरपूर लागेल. रुपया
जरा खेकडी भेटेल लगेच.
म्हणजे तो हात घातलेलास ना आता आडवा एवढा गेलेला ना आडवा, ह्या साईडला असा आला असेल.
हा एवढा एवढा गेलेला. हा असा असा राखे इकडं.
बघतो मी बघ जरा माती काढून असली तर मोठी खेकडी.
चांगली खेकडी असेल.
आणि भरपूर हा बघा किती खोल गेलाय, म्हणजे पूर्ण आहे ना एवढा हात जातोय, एवढा पूर्ण हात जातोय माझा, पण एवढा हात गेला. रुपया जाम आतमध्ये आहे ना, म्हणजे थोडीशी आहे ना माती बघा वली वली लागते आतमध्ये, म्हणजे अजून पाणी नाही लागलाय. जर पाणी लागला ना तर पटकन चिंबोरी भेटेल ना रुपया.
हो
साहिल काय बिल खोदून काढला माती नुसती रुपया खायला येते ना, जाम खाली आहे ना पाणी.
हा जाम खाली आहे.
मग सोडून द्यायचा बिल, तर सोडून मी एकदा ट्राय करतो फक्त.
सोडून बघ खेकडी मला वाटत नाही वाटत आहे पण एक तास जास्त
हा लागतोय का बघतो, खेकडे असेल एकटाच झाला असेल, एकटाच जास्त.
रुपये हा कदा
आणि हा बघा इथे एक बिल आहे बघा, आणि खेकडी उकारले मस्तपैकी. साहिल हा बघ तिथे काटा आहे हो. असले असेल त्यात पण खेकडी धबधडा तुझं त्याला बुंजवू आपण. हा तोच तोच तो
आपण इकडे गेला क्रॉस वाटतं मला, असं वाटतं मला.
पाणी लागला ना मग खेकडी तिथंच असेल.
लागला पाणी.
लागला ना पाणी, खेकडी तिथंच असेल.
हो
रुपयाच्या हाताला लागल आता 100% खेकडी लागेल.
रुपयाला कसं माहिती आहे, जास्त बिलाचा अंदाज नाही ना रुपया तुला, दगडीचा अंदाज फक्त.
नाही रे.
दगडी करून मस्त काढतो खेकड्या. बघ रुपया खेकडी तिथंच असल, व्यवस्थित बघ. खाली दगडी बिदगडीवर हात फिरवत असेल
नाही, खेकडी नाही लागते.
नाही असेल रे. पुढे बघ एकदम.
धमकीचा.
हा, बरोबर आहे, तिथं पारे मार. नाही खेकडी तशी नाही येणार बाहेर, उलटा. रुपया लागले हाय बरी आहे.
हो. नाही माहिती पण हाय.
हा रुपयाच्या हाताला लागली खेकडी.
याचा कपडा आहे कपडा.
चावळे बघतोय.
हो, पिसाळली ना ती. कपडा बघ ना एक.
दे, बस झालं तेवढं. बस झाला ना तुला?
गोल कर गोल. आंगडी लागते का काय लागते?
आंगडा लागतो आंगडा.
आंगडा लागतं. चावली असते आहे राव. हा फक्त बिल उकरायच्या कामाचा आहे.
एकदाच काढलेलं माहिती खेकडी कधी?
कधी?
समीरदाने मी होतो, समीरदाने इकडनं हात घातला आणि तिकडनं, आणि नेमकी माझ्या पेंदाच हातात आला खेकडीचा. वळून काढली त्याला, पेंदा आला माझ्या हातात, अर्धी खेकडी आतमध्ये राहिली. रागाने वळली ना तिला, भेटली तर हातात.
रुपयाच्या हातात लागला ही दुसरी खेकडी, पहिली पण रुपयानेच काढला. मस्त साईज. हे बघा मित्रांनो, रुपया धर. इथली खेकडी आहे ना, आणि रुपेशला आहे ना, म्हणजे रुपेशने हात घातला आणि हात काढल्यानंतर ते ह्या साईडहून इकडे आली निघायला बाहेर.
का आंगडा पडला कुठे? साहेब लागला.
हो पहिल्या बघा मस्त आहे, दुसरी खेकडी मस्त आहे बघा, मोठी साईज आहे, ही पण चांगली साईज आहे, मस्त आहे. चल मित्रांनो, हा एक इकडे बिल गेला बघा, कसला बिल गेला बघा, एक नंबर बिल गेला, पूर्ण आहे ना आतमध्ये गेला बिल.
हमदाडा वाटता.
बघू प्रयत्न काढून बघूया. रुपया कपडा देऊ, जा कपडा दे.
साई एक कपडा दे.
कुठं टाकला तो कपडा मग?
कपडा बघ तिकडे असेल तो बघ कपडा म्हटला तो बाबा कपडा दे.
अगं बाबू पाटी.
तर ती पण चावायलाच बघते.
नाही बसले पण तुला अलगद काढतो कपड्याने.
व्यवस्थित काढ, कपड्याने समजेल काय पण हात घालायला.
गांग मार तुझी गांग.
हा समजा.
व्यवस्थित घ्या.
चावली तरी कपड्याला चावली.
कपड्याला मस्त चावते म्हणजे.
आणि मित्रांनो कसं माहिती आहे, आणि कसं माहिती आहे रुपेशला आहे ना दोन्ही पण डोळ्याने दिसत नाही तरी पण आहे ना आपण म्हणजे आम्ही लहान होतो ना तिथपासून ही खेकड्यांना माशांना जायची सवय आहे. त्याच्यामुळे रुपेशला आम्ही बिंदास घेऊन येतो ह्या साईडला.
हा बस साहिल, साहिल हा बा, हा बिल पडलाय.
म्हणजे आम्ही रात्री पण चिंबोऱ्याला जातो,
उठ उठ उठ.
हा बा, हा ही बोटात जातोय दिसतोय,
आम्ही रात्री पण चिंबोऱ्याला जातो नदीला.
हा.
आणि खेकड्या काढायचा आहे ना भरपूर अनुभव आहे, म्हणजे लहानपणापासून आहे अनुभव.
थोडासा मोठा होतो बघ.
अजून काय
इकडनं अशी पारे उठा, उठू नको उठू नको,
दादा तनु करा
उठू नको उठू नको.
थांब थांब इथं
ठुसाकले लागल ठुसाकले.
समाधान झाला की
पारा मारा लागेल. इथं मार, हा तिथंच तिथंच,
तो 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 भूल गेलाय बघ.
तो तिथंच मार, हा बस मार एकदा.
थांब मी साफ करतो थांब. असा खिचडी हलवशील.
खेकडीसाठी मेहनत बघा मित्रांनो किती ह्या महिन्यात, पावसाने एकदम स्वप्न भेटतात.
थांब
थांब थांब.
लागल इथून लागल लगेच.
लागेल ना
हा
भरपूर आहे ना बघा आतमध्ये झाडाच्या, हा झाड आहे त्या झाडाच्या बुंदात आहे बघा खेकडे. हा
साहिल हा बा, हा एवढा फोड आता. हा बाबा
मित्रांनो इथे भरपूर प्रयत्न केला आणि ही आहे ना मित्रांनो भरपूर आतमध्ये गेली खेकडे, भरपूर म्हणजे भरपूर आतमध्ये गेले. रुपये हाताला लागलेले ना त्यामुळे गेली आतमध्ये भरपूर.
हो
चला रुपये मस्त खुश झालेला म्हणजे मोठी असेल गेली.
मोठीच होती यार, आंगडा खायासारखाच होता बा.
चल जाऊ दे, आपण आता तिथं बघू पुढे. चल हा
श
रुपया 7-8 चिंबोऱ्या तरी 100% नीट काढणार ना घेऊन जाशील. रुपयाने एक चांगली मस्तपैकी म्हणजे हातातून सुटली नाही तर ती जाम मोठी होती चिंबोरी.
श
रुपया
जाम मोठी होती यार.
आंगडा मोठा होता ना,
हो मी घाबरलो राख्या.
हा
हो
तेव्हा सोडला वाटतं. अशी जाम रुपये बिल आहे तिथं जवळ जवळच. तिकडे नको, हा इकडे, हा हा इकडे इकडे, हा तिथं तिथं हा याला मस्त फुटते पटापट.
फुटतोय ना एकदम, मला आता फुटणार नाही.
नाही कावीच्या मातीचा आहे तो. ये चल, हा तिथं ती माती काढायला लागेल सगळी.
वड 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 वड
दाखव आहे बारीक आहे,
हाय हे बघ
आहे लागली इथंच दिस. हा ना मस्त साईज आहे, मस्त आहे बघा.
मेली. हे बघ.
ही पण भेटले एक.
बरं बांध.
बांध आणि मित्रांनो, हा आपला शेवटचा बिल आहे बघा. शेवटचा बिल एकदम लास्ट ट्राय करणार रुपया, कारण तिथे आपल्याला 3 खेकडे गेल्या मस्तपैकी मोठे मोठे आणि एक तिथे एक गेली. हा शेवटचा बिल आहे. ह्या बिलात भेटली तर रुपया जरा बरं वाटेल ना, म्हणजे 4 होतील ना, म्हणजे एक तुझ्या पोऱ्याला आंगडा होईल, पोरीला होईल ना.
तिथं पाणी तरी होईल का नाही?
कालवण तरी होईल. हात घातलेला एवढा एवढा एकदम फिट बसले ते. शेवटी आहे ना बघा अंगडा निघाला तिचा खेकडीचा. बऱ्यापैकी होती, मस्त होती जरा साईज, पण खेकडी आहे ना भरपूर फिट बसले.
मस्त आहे रुपये.
आणि शेवटची खेकडी आपल्याला काढायची होती आज. हे बघा मस्त होता अंगडा. धर
मी त्याला भाजून खाणार आहे.
खा, नाही निघणार रुपये आता.
आता लागतच नाही ना.
हा चल चला चला मित्रांनो, आता चाललो आपण घरी. आणि आपल्याला खेकड्या माहिती आहे बिलामध्ये भेटत होत्या, पण कसं माहिती आहे माती वगैरे पडून पूर्ण पॅक होत होत्या खेकड्या, म्हणजे काढायला नव्हत्या भेटत. म्हणजे आपल्याला काहीतरी 4-5 भेटतात ना रुपया, 4-5 काहीतरी खेकडे भेटलात. तर चला मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.